तर इन्शुलिन हे काय? इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे, इंग्रजीमध्ये त्याला हॉर्मोन असं आम्ही म्हणतो. तुमच्या शरीरामध्ये डाव्या बाजूला जठराच्या खाली स्वादुपिंड किंवा पँक्रियाज नावाची ग्रंथी असते, त्याच्यामधून इन्शुलिन तयार होत असतं. तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन निर्माण होण्याचे दोन मार्ग आहेत, दोन पद्धती आहेत. एकाला म्हणतो आम्ही बेसलाईन सिक्रिशन, म्हणजे पायाभूत स्राव, जो 24 तास थोडा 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 प्रमाणामध्ये इन्शुलिन तयार होतं. किती तयार होतं? 18 ते 32 युनिट इन्शुलिन तयार होतं. हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, हे इन्शुलिन तुम्ही जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहे. आता अपेक्षा अशी असते की जेवढं तुमचं बेसलाईन सिक्रिशन तेवढंच इन्शुलिन तुम्ही, दुसरा मार्ग इन्शुलिन तयार होण्याचा आहे, खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. अपेक्षा अशी आहे की जेवढं बेसलाईन तेवढंच तुम्ही खाण्यामुळे तयार करावं, म्हणजे 18 ते 32 युनिट बेसलाईन तर 18 ते 32 युनिट खाण्यामुळे तयार व्हावं अशी अपेक्षा आहे. आता लक्षात घ्या की तुम्ही काही खाल्लं तर इन्शुलिन तयार होतं. पोळी खा, भाजी खा, चॉकलेट खा, अंड खा, जे खायचं ते खा, पण इन्शुलिन तयार होतं. तर इन्शुलिन निर्माण होण्याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या की प्रत्येकाचं इन्शुलिन तयार करण्याचं एक माप आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं की एक मुठभर शेंगदाणे द्या दुसऱ्याला, तर यांचं वेगळं असेल, यांचं वेगळं असेल, त्यांचं वेगळं असेल, प्रत्येकाची मूठ वेगळी आहे. तसं तुम्ही जेव्हा इन्शुलिन निर्माण करता तेव्हा प्रत्येकाची एक मूठ आहे वेगळी. कोणाचं 5 युनिट, कोणाचं 10 युनिट, कोणाचं 8 युनिट, कोणाचं 2 युनिट. एकदा तुम्ही खाल्लं काही की एक माप इन्शुलिन पडणार. कोणाचं 2 असेल तर 2 पडेल, कोणाचं 4 असेल तर 4 पडेल. <coughs> आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही चॉकलेट खाल्लं तरी एक माप आणि 2 पोळ्या श्रीखंड खाल्लं तरी एकच माप. क्वांटिटी ऑफ फूड, तुम्ही किती खाल्लं याच्यावर इन्शुलिन किती पडलं हे अवलंबून नाही. आणि एकदा तुमची मूठ रिकामी झाली की ती भरायला 55 मिनिटं लागतात. म्हणजे काय, तुम्ही 55 मिनिटं जेवलात समजा, तर इन्शुलिन तुमची मूठ एकदाच रिकामी झाली. तुम्ही जर 55 मिनिटांपेक्षा जास्त वेळ जेवलात तर पुन्हा एकदा इन्शुलिन पडणार. दर 55 मिनिटाला एकदा इन्शुलिन पडत राहणार, हे लक्षात घ्या. याचा संबंध आपल्या डाएट प्लॅनशी आहे म्हणून तुम्हाला सांगतो. काय काय सांगितलं मी? इन्शुलिन 2 प्रकार तयार होतं. बेसलाईन 18 ते 32 युनिट. खाण्यामुळे तुम्ही 18 ते 32 युनिट तयार करावं अशी अपेक्षा आहे. काही खाल्लं तरी एक माप इन्शुलिन पडणार, हे माप प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. अर्ध बिस्किट खाल्लं तरी एक माप, 2 पोळ्या खाल्ल्या तरी एक माप, अशा प्रकारे इन्शुलिन निर्माण होतं. एकदा एक ते माप रिकामं झालं की ते भरायला 55 मिनिटं लागतात. ठीक आहे, हे लक्षात आलं सगळ्यांच्या?
आता लठ्ठपणाची खूप कारणं आहेत, पण इन्शुलिन हा त्याचा कॅप्टन आहे असं मी समजतो. म्हणून क्रिकेटमधला विराट कोहली, फुटबॉलमधला मेसी किंवा चेसमधला विश्वनाथन आनंद यांचं जे महत्त्व आहे तसं इन्शुलिनचं हार्मोन सिस्टीममध्ये महत्त्व आहे. त्यामुळे इन्शुलिन लेवल जेव्हा तुम्ही आटोक्यात आणता तेव्हा अनेक अनाकलनीय गोष्टी घडतात. खूप लोक काही गोष्टी सांगतात की आमचं हे बरं झालं, ते बरं झालं, त्याचं काही शास्त्र आम्हाला माहीत नाही, पण अशा गोष्टी घडतात. म्हणून इन्शुलिन हे महत्त्वाचं आहे. ही ती ग्रंथी आहे ज्यातून इन्शुलिन तयार होतं. आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या. इन्शुलिन हे एक संग्राहक संप्रेरक आहे आणि संप्रेरकाचा अर्थ असा आहे की हे रासायनिक पदार्थ आहेत की जे अतिशय कमी प्रमाणात तयार होतात, पण त्याचा परिणाम पूर्ण शरीरावर तुम्हाला दिसतो. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी असं जे म्हणतो आपण, ते यांच्या बाबतीत अगदी तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही जेव्हा खाता तेव्हा खाल्ल्यात तुम्ही अनेक पदार्थ खाता, पोळी, भाजी, वरण, भात, आणि लग्नात गेलात तर 25, 30, 40 पदार्थ असतात. तुम्ही काहीही खाल्लं तरी त्याचं रूपांतर शेवटी 3 पदार्थांमध्ये होतं जे रक्तामध्ये पचन झाल्यानंतर येतात. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. हे तीनच पदार्थ तुमच्या रक्तामध्ये पचन झाल्यानंतर येतात. तुमचं शरीर कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे. ही प्रत्येक पेशीला जिवंत राहण्यासाठी, काम करण्यासाठी ऊर्जा लागते. जसं तुमची गाडी चालवायची असेल तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल लागतं, तसं प्रत्येक पेशीला ऊर्जा लागते, इंधन लागतं. तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा देणारे 3 इंधन आहेत. एक आहे ग्लुकोज, दुसरं आहे फॅटी ॲसिड्स आणि तिसरं क्वचित वापरलं जाणारं इंधन आहे अमायनो ॲसिड्स. 1 ग्रॅम ग्लुकोज जाळलं की 4 कॅलरी ऊर्जा मिळते. 1 ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर 9 कॅलरी ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, कारण तेवढंच काम करून तुम्हाला दुप्पट ऊर्जा मिळते जवळपास. तसं आपल्या शरीराच्या सगळ्या पेशींना चरबी किंवा फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला फक्त अपवाद मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना ऊर्जेसाठी फक्त ग्लुकोजच वापरावं लागतं, त्यांना फॅटी ॲसिड वापरता येत नाही. आता तुम्हाला वाटेल की रक्तामध्ये ग्लुकोज आलेलं आहे, तुम्ही जेवण केलं, भरपूर खाल्लं, पचन झालं, ग्लुकोज आलं, मग काय ते ग्लुकोज रक्त जिथे जिथे जाईल त्या पेशींना ग्लुकोज त्या पेशीमध्ये आपोआप जाईल. पण इथे मोठा प्रॉब्लेम आहे, तो असा की प्रत्येक पेशीला एक कुलूप लावलेला आहे.
त्या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. हे प्रत्येक पेशीवर ते कुलूप लागलेलं आहे. म्हणजे ग्लुकोज जरी असेल रक्तात तरी ती त्या पेशीत जाऊ शकत नाही, ते आधी कुलूप उघडावं लागेल. ते कुलूप उघडायचं काम इन्शुलिन करतं. इन्शुलिनची किल्ली जेव्हा त्या रिसेप्टर लागते तेव्हा ते कुलूप उघडतं आणि मग ग्लुकोज आत जाऊ शकतं. याला पुन्हा अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे की मेंदूच्या पेशी डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज घेऊ शकतात, पण शरीरातल्या इतर पेशींना मात्र ते स्वातंत्र्य नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय आहे की तुमच्या रक्तातली ग्लुकोज तुमच्या पेशींपर्यंत पोचवणे, हे पहिलं काम. मग आता ते ग्लुकोज पोचवली, पेशींनी वापरली, पण तुम्ही खूप खाल्लेलं आहे, अजून रक्तामध्ये ग्लुकोज आहे, त्याचं काय करायचं? खिशात पैसे जास्त झाले, आपण काय करतो? कपाटात ठेवतो. तसं ग्लुकोजचं रूपांतर, जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्सुलिनमुळे तुमच्या लिव्हरमध्ये, यकृतामध्ये ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं. हा ग्लायकोजन किती? तर 100 ग्रॅम ग्लायकोजन तुमच्या यकृतामध्ये साठवलं जातं. 100 ग्रॅम ग्लायकोजनपासून अडीअडचणीच्या वेळेला तुम्हाला 400 कॅलरी ऊर्जा मिळू शकते. कारण तुम्ही खाल्लं नाही, समजा तुम्हाला 12 तास खायलाच नाही मिळालं, तर ते ग्लायकोजनपासून ब्रेकडाऊन होऊन तुम्हाला ऊर्जा मिळू शकते. ही तुमची सोय निसर्गाने केलेली आहे. आता हे ग्लायकोजनचं स्टोअर करून झालं तरी ग्लुकोज आहे शिल्लक, तर काय करायचं? आता लक्ष देऊन ऐका. आता तुमच्या डोक्यात प्रकाश पडेल की मी गोड खात, मी तेल तूप खात नाही तरी माझं पोट कसं काय सुटलं? तर तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातलं ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या इन्शुलिनने कशात केलं? फॅटी ॲसिडमध्ये केलं. म्हणजे लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खाण्याची आवश्यकता नाही. ग्लुकोजचं रूपांतर पण फॅटी ॲसिडमध्ये कोण करतं? इन्शुलिन करतं. जे अमायनो ॲसिड असतं त्याचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतं इन्शुलिन. जे फॅटी ॲसिड असतात त्याचं रूपांतर चरबीत करून साठवून ठेवतं. अशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये एनर्जी साठवण्याचं काम, निर्मितीचं काम इन्शुलिन नावाचं हार्मोन करतो. म्हणून त्याला आम्ही संग्राहक संप्रेरक, कॉन्झर्विंग हार्मोन असं म्हणतो. हे लक्षात आलं तुमच्या इन्शुलिनचं काम काय ते? जर तुमच्या रक्तामध्ये इन्शुलिनची लेवल वाढलेली राहिली तर शरीर ऊर्जेसाठी नेहमी ग्लुकोजचा वापर करेल, आणि जर इन्शुलिनची लेवल खाली गेली तर याच्या विरुद्ध सगळ्या गोष्टी सुरू होतात. म्हणजे काय होईल, सुरुवातीला रक्तातलं ग्लुकोज वापरलं जाईल, तरी तुम्ही काही खाल्लं नाही तर ग्लायकोजन ब्रेकडाऊन होऊन ऊर्जा मिळेल. ग्लायकोजन पण संपलं, मग काय करायचं आता? मग तुमच्या चरबीला हात लागेल आणि तुमच्या चरबीतून ऊर्जाही शरीराला मिळेल.
इन्शुलिनची लेवल वाढली रक्तातली तर अनेक आजार होतात. याच्याविषयी अनेक हजारो रिसर्च पेपर तुम्हाला मिळतील. ब्लड प्रेशर वाढतं, ओबेसिटी. सगळ्यात भयंकर गोष्ट काय घडते तर ती आहे इन्शुलिन रेझिस्टन्स. हे तुमच्या पेशींना इन्शुलिनच्या अभावाची सवय आहे. कारण माणूस जेव्हा पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा तो काय होता? हंटर गॅदरर होता, म्हणजे शिकार करून खायचा. सकाळी शिकार केली समजा तर लगेच काही रात्रीच्या वेळेला शिकार उभं राहत नव्हती, मला खा आता, तुझी डिनरची वेळ झाली. कारण प्राणी मारायचा तर 8 दिवसांनी केव्हा तरी शिकार मिळायची, तेव्हा इन्शुलिन लेवल खाली जात होत्या. आता आपण फ्रिक्वेंटली खातो, त्याच्यामुळे इन्शुलिन लेवल खालीच जात नाही. मग या पेशी इन्शुलिनला विरोध करतात, म्हणजे काय करतात? स्ट्रक्चर बदलतात. जे कुलूप आहे त्याला जर हातोडा मारला तर त्याला पोचा पडतो, किल्ली लागत नाही. तसंच घडतं. मग इन्शुलिन आहे, ग्लुकोज आहे, पण ती पेशीला मिळत नाही, अशी अवस्था येते. मग मेंदू म्हणतो चला तुमचं माप किती होतं? 4 युनिटचं होतं, यांनी काम होत नाही, आता 8 युनिटचं करा आता वाढवायला. मग ते 8चं होतं, त्यांनी 4-5 महिने काम चालतं. मग त्यांनी पुन्हा त्याला रेझिस्टन्स येतो, पुन्हा 12 युनिट होतं. असं करता करता एक अवस्था अशी येते की जेव्हा रक्तातलं इन्शुलिन भरपूर वाढलेलं आहे, ग्लुकोज वाढलेली आहे, पण ती ग्लुकोज सेलला मिळू शकत नाही पेशींना, ती तुमच्या लघवीतून बाहेर पडत राहते, तुम्ही खंगायला लागता, लोक तुम्हाला म्हणतात डॉक्टरकडे जा, तिथे गेल्यानंतर उपाशीपोटी 400 आणि जेवल्यानंतर 500 असं झालं की आम्ही तुम्हाला diabetes चा शिक्का मारतो. आपण हे टाईप 2 diabetes बद्दल बोलतोय, लक्षात ठेवा. आणि diabetes चे 2 प्रकार आहेत. टाईप 1 म्हणजे तो लहान वयात होतो, 10 ते 14 वयोगटामध्ये तो डायग्नोस होतो जास्त. तो कशामुळे होतो? तर इन्शुलिन निर्माण करणाऱ्या पेशी नष्ट होतात, इन्शुलिनच तयार होत नाही. आपण त्या diabetes विषयी बोलत नाही, हे अभियान सगळं टाईप 2 diabetes बद्दल आहे की जो जास्त कॉमनली आढळणारा आणि 40 पुढचा आजार आहे. म्हणजे टाईप 2 diabetes चं कारण तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन नाही हे नाही आहे, तुमच्या शरीरामध्ये इतकं इन्शुलिन तयार झालं पण ते सगळं बिनकामाचं आहे, इफेक्टिव्ह नाही, म्हणून तुम्हाला diabetes होतो, हे लक्षात घ्या. तर इन्शुलिन वाढल्यामुळे लठ्ठपणा येतो आणि diabetes होतो. एकाच प्रवासावरचे हे माइलस्टोन आहेत, लक्षात ठेवा.